देगलूर येथील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना शिंदे गटात एस सी एस टी विभागाचे नांदेड जिल्हा प्रमुख मंगेश कदम यांच्या उपस्थित सचिन वाघमारे यांचा जाहीर पक्षप्रवेश आणि देगलूर एस सी विभागाच्या शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी देगलूर तालुका प्रमुख घाळप्पा अंबासंगे, बिलोली तालुका प्रमुख बाबराव रोकडे, देगलूर शहराध्यक्ष व्यंकट पुर्रमवार, नांदेड जिल्हा महिला उपाध्यक्ष सविता चप्पलवार, महेंद्र गायकवाड, विजय सूर्यवंशीसह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
गावकुसातील वाडी तांड्यावरील सर्व समाजाचा एक युवा सैनिक या एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कार्यावर खुश होऊन अनेक वेगवेगळे कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या समाजाचे हे काम करणारा, वीस वीस तास काम करणारा जे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आपणाला लाभला, त्यांच्या कामावर खुश होऊन आज महाराष्ट्रामध्ये एवढी इन्कमिंग चालू आहे. एक मी मी म्हणणारे आज लोक आज शिवसेनेमध्ये भरपूर प्रवेश करतायत.
साहेब, रोकडे साहेब, चप्पलवार ताई यांच्या माध्यमातून देगलूर तालुक्यात आमच्या बिलोलीला बिलोलीला रोकडे साहेबांच्या माध्यमातून म्हणजे आमचा शिवसेनेचा म्हणजे एकदम जोरात विस्तार होत आहे, हे आपल्याला म्हणजे कळूनच लक्षात येत आहे की सोशल मीडियावर बघितलं, पेपर बघितले, दुसऱ्या पक्ष आपली म्हणजे धसकी घेतलेली आहे. आपण दुसऱ्या पक्षाच्या जे मिटिंगा बघायलो की बाबा ते आपल्या शंकरनगरला जे आपले माजी खासदार खतगावकर साहेब जे मिटिंगा घ्यायले त्यांना भीती पडली की कुठंतरी आता आपली सीट धोक्यात आहे. म्हणजे आपण तर आता रोकडे साहेबांचं प्रेम आहे की बाबा मी त्या हे कसा एस सी राखीव मतदारसंघ असल्यामुळे त्यांचं प्रेम म्हणून त्यांनी मला उमेदवार म्हणतात, पण एखाद्या वेळेस पक्षानं कोणताही उमेदवार देऊ आपण त्याला त्याला निवडून आणायचं काम करायचं आहे. की मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मला S C S T O B C डिपार्टमेंटची जबाबदारी दिलेली आहे जिल्हा प्रमुख म्हणून, आणि मला जास्तीत जास्त S C S T O B C डिपार्टमेंटच्या माध्यमातून जास्तीत जास्त शिवसेनेत कार्यकर्ते कसे आणता येतील आणि पक्षाची ताकद कशी वाढवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मग नंतर जेव्हा कधी ते प्रोसेस येईल तेव्हा इच्छुकच्या यादीत दहा पाच दहा जण राहतील तेव्हा मी बी राहील आणि एखाद्या वेळेस ते जनतेतून नाव आलं तर माझाही विचार होईल, पण एखाद्या वेळेस दुसऱ्याचं कोणाचं जर नाव आलं तर त्याचाही विचार झाला तर आपण त्यालाही एकदम ताकदीने निवडून आणू. पण आमचे सचिन वाघमारे जे आहेत ते त्यांचं एक चांगलं संघटन आहे. मी त्यांना एक पाच दहा वर्षापासून ओळखतो. त्यांनी म्हणजे एकदा सकाळी एक कार्यक्रम होता, भयंकर थंडी होती, तर तेवढ्या थंडीत त्यांनी सकाळी चार वाजता पन्नास कार्यकर्ते घेऊन आले. म्हणजे त्यांना दिलेली जबाबदारी म्हणजे त्यांनी असं असतं की त्यांना सकाळी चारला सांगितलं ते कोणी झोपलं नाही. म्हणजे ते असे कार्यकर्ते आहेत की त्यांना सांगलं तर म्हणजे एकदम आपण त्यांना शंभर कार्यकर्ते आणलं तर ते एकशे दहा आणतील पण नव्याण्णव आणणार नाहीत ते. आता काय त्यांना एक दोन तासापूर्वीच फोन केला, तसेच आता त्यांच्या जोडीला आपले युवा शहराध्यक्ष आपले विजय सूर्य सूर्यवंशी ते पण एकदम चांगले कार्यकर्ते आहेत. आता आपली एकदम सर्व समाजाची म्हणजे चांगली मूठ एकत्र येत आहे आणि त्यामुळं आपण निश्चितच लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या शंभर टक्के आपल्या भगवा झेंडा आपण फडकवल्याशिवाय राहणार नाही. यात तर आता म्हणजे आपल्याला लक्षात येते आली की बाबा शिंदे साहेबांचं नेतृत्व आज किती पॉवरफुल नेतृत्व आहे. आपल्याला कुठं काही गटबाजी करायची नाही पूर्ण साहेब, आपण साफ काम करणारे माणसं आहोत. त्यामुळं सहा वेळेस मला माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला एक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येण्याचा मान मिळाला. मी म्हणजे कधीच कुणाचा द्वेष केला नाही. आपला एखादा विरोध केला तरी आपण त्याचाही द्वेष करणारे माणसं नव्हतो. त्याला प्रेमानंच कसं जिंकायचं ह्या म्हणजे असे प्रयत्न करणारे माणसं आहोत. त्याच्यामुळं आपल्याला काही कोणाबद्दल काही वाईट वाटत नाही, कोण्या पदाधिकारी. पण आता काही जण आपली भीती बी बसली असं साहेब, का की आपण काम करतो तर इमानदारीनं करतो. मी जेव्हा काँग्रेसमध्ये होतो तेव्हा इमानदारीनं काँग्रेसचं काम केलेलं आहे आणि पार्टी सोडली तर मी इमानदारीनं पक्षाचंच काम करणार आहे. म्हणजे आपल्याजवळ दोन दुप्पटी भूमिकाच नाही साहेब. आपलं म्हणजे आपलं काय राजकारण चाललं तर चाललं, चाललं नाही गेलं तर आपल्याला काही फरक पडत नाही, पण राहोत तर इमानदारीनं राहोत. म्हणजे असे आपले म्हणजे असे असल्यामुळं कसं आहे, आम्हाला बी म्हणजे चांगली जबाबदारी दिलेली आहे. मला तर पूर्ण अधिकार दिले, तुम्ही S C S T OBC काही बी करा जिल्ह्याचं, आणि स्थानिक लोकांना पकडूनच, स्थानिक नेत्यांना पकडूनच, तालुका प्रमुखांना सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला ताकद वाढवायची आहे पक्षाची. म्हणजे उगा मला गटबाजी करायची नाही, त्यानं मोठा ज्ञान मोठा.